आपल्याकडे म्हणजे भारतामध्ये इन्फॉर्मल बँकिंग सेक्टर, म्हणजे ज्याला आपण ओळखीतून पैसे उधारीवरती घेणं किंवा लँडलॉर्ड्सकडून घेणं किंवा अजून बाकीच्या लोकांकडून घेणं, हे प्रकार अजूनही चालतात. त्याच्यामुळे आपण 100% फॉर्मली बँकांच्या परव्ह्यूमध्ये सगळ्यांना आणलं आहे का, तर नाही अजून आणू शकलो आहे. जनधन योजनाचा खूप चांगला उपक्रम गव्हर्मेंटनी केला, जो आधी साधारण आपल्याकडे 40% 50% लोकं होते, आता जवळजवळ 80 ते 90% लोकांकडे बँक अकाउंट्स आहेत. पण बँक अकाउंट्स आले म्हणजेच त्यांना फायनान्स कळाला असं होत नाही किंवा ते वापरायचे कसे हे कळलं आहे हेही होत नाही. त्याच्यामुळे त्याच्यासाठी financial literacy म्हणजे आर्थिक साक्षरता ही खूप महत्त्वाची असते. आपल्याकडे ह्याच्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया 2009पासून काम करते. 2009मध्ये त्यांनी financial inclusion म्हणजे सर्वसमावेशक फायनान्स अशा गोष्टींवरती काम करायला सुरुवात केली. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की लोकांना जेव्हा आपल्याला इन्क्लूड करून घ्यायचं आहे तेव्हा लोकांकडे ती आर्थिक साक्षरता असणं गरजेचं आहे. त्यामुळे सायमल्टेनियसली त्यांनी त्यांचे छोटे छोटे उपक्रम ते करत होते. 2019मध्ये RBI, SEBI, PFRDA आणि IRDA यांनी सगळ्यांनी एकत्र मिळून एक सर्वे केला की किती टक्के भारतीयांपैकी खरंच भारतीय लोक आर्थिकदृष्ट्या साक्षर आहेत. तर त्याचा रिझल्ट खूप शॉकिंग होता, कारण आपण 27% भारतीय फक्त आर्थिकदृष्ट्या साक्षर होत हे 2019च्या सर्वेनी सांगितलं. आता 2019च्या 2018मध्ये सर्वे घेतला गेला, रिझल्ट 2019मध्ये आले. पण 2020मध्ये जेव्हा पॅन्डेमिक आला तेव्हा आपलं जग खूप बदललं. आपण सगळ्याच गोष्टी डिजिटलाइज्ड करायला लागलो. UPI, QR codes, Paytm, Google Pay, Bhim ही सगळी पेमेंट ॲप्स आली आपल्याकडे. जवळजवळ इन्व्हेस्टमेंटकडे लोकांचा कल सडनली खूप वाढला. प्रेझेंटली आपल्या NSEमध्ये 4.4 करोड ॲक्टिव्ह डीमॅट अकाउंट्स आहेत आणि ही मेजर ग्रोथ जी झालेली आहे ती सगळी पोस्ट पॅन्डेमिक झाली. पण आता इथे प्रॉब्लेम काय झाला, RBIने पॉलिसी करताना 2019 ते 2024 एवढ्याच ड्युरेशनसाठी केली. आता सध्या आपण 2025मध्ये आहोत. तर आमच्या VP research कंपनीने 2025 आणि त्याच्या पुढे financial strategy, national financial strategy काय असली पाहिजे भारतासाठी याच्यावरती एक अहवाल सादर केला. त्याच्यात आम्ही ह्याच सगळ्या गोष्टींच्या आधारावरती पुढे कसं काम करता येईल की नॅशनल फायनान्शियल आणि NFHS वगैरे असे सर्वे, त्याच्यातून असं नक्कीच दिसतंय आपल्याला की बँक अकाउंट होल्डर्सचा नंबर वाढलेला आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडे येणारे cyber security थ्रेट्स आणि financial frauds हे सायमल्टेनियसली वाढत आहेत. जसं डिजिटलायझेशन करतोय, जसं बँक अकाउंटकडे वगैरे कडे आपल्या फॉर्मल बँकिंगकडे जसं झुकतोय, ती चांगली गोष्ट आहे. पण ह्या जर जेव्हा cyber security, financial फ्रॉडसारख्या जेव्हा गोष्टी येतात तेव्हा एखादी व्यक्ती की ही लिंक क्लिक करावी का नाही करावी ह्याच्यासाठी सुद्धा बेसिक फायनान्शियल लिटरसी असणं गरजेचं आहे की बाबा काही काही वेळेला क्रेडिट कार्डचे किंवा डेबिट कार्डचे अकाउंट ते वेबसाईट सेव्ह करते. आता उद्या ती वेबसाईट जर कोणी हॅक केली तर तुमच्या कार्डचे डिटेल्स जाणार ना, मग तिथे ती अनटिक करायचं असतं किंवा तिथे पुढे प्रोसेस आहे, ही पण लोकांना माहिती नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याकडचं जे फायनान्शियल लिटरसीचा जो 2019चा सर्वे झाला होता तो पुन्हा एकदा करणं गरजेचं आहे. इथून पुढची जी स्ट्रॅटेजी आपण बनवू फायनान्शियल लिटरसीसाठी, त्याच्यात सगळ्यात मोठा अवेअरनेसचा कंपोनंट हा cyber security थ्रेट्स आणि फायनान्शियल फ्रॉड्सबद्दल असायला पाहिजे असा अहवालात सांगितलं आहे, जेणेकरून प्रत्येक घरामध्ये कुठे ना कुठेतरी ह्या गोष्टींचा इम्पॅक्ट पडतोय. आपल्या घरात नाही झालं, मे बी शेजारच्याच्या झालं, शेजारच्याच्या नाही झालं, ओळखीच्यांच्या झालं. तर एक कम्युनिटी म्हणून आपल्याला किंवा एक देश म्हणून आपल्याला ह्याबाबत जागरूकता असणं खूप गरजेचं आहे, कारण हे दोन्हीही थ्रेट, सायबर सिक्युरिटीचा असू दे नाहीतर financial fraud असू दे, ते फक्त भारतातून येत नाहीत, ते बाकीच्या देशांमधूनही येतात. त्याच्यावरती आपला कंट्रोल नाही. आपला कंट्रोल कुठे आहे? आपला कंट्रोल हा स्वतःवरती आहे. त्याच्यासाठी financial literacy गरजेची आहे. मग आपण सरसकट सगळ्यांना एक प्रकारेच फायनान्शियली लिटरेट केलं पाहिजे का? तर त्याचं उत्तर अहवाल देतो की नाही. का? कारण आपल्या प्रत्येकाच्याच आर्थिक गरजा वेगवेगळ्या आहेत. आपण जेव्हा स्टुडंट फेजमध्ये असतो तेव्हा आपल्या गरजा वेगळ्या असतात. आपण काम करायला लागल्यावरती प्रोफेशनल्स म्हणून मग त्यातला टॅक्स पार्ट आहे, त्यातलं नेट सॅलरी आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं वेगळं आहे. बायकांसाठी ज्या घरगुती काम करतायत किंवा छोट्या प्रमाणावरती काम करतायत त्यांच्यासाठीची लागणारी financial literacy वेगळी आहे. आता आपल्याकडे आपण gig वर्कर्सबद्दल बोलतोय किंवा प्लॅटफॉर्म वर्कर्स जे प्रोजेक्ट बेसिसवरती काम करतात, अशा व्यक्तींनी कशा प्रकारे त्यांचं फायनान्स मॅनेज केलं पाहिजे, तर त्यांच्यासाठीची financial literacy वेगळी पाहिजे. जे लोक रिटायरमेंटकडे आलेले आहेत किंवा रिटायर झालेले आहेत त्यांच्यासाठीची financial literacy वेगळी पाहिजे. आणि ह्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ती सुरुवात लीगल गोष्टींपासून झाली पाहिजे की आपण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आणली 2020मध्ये, तर त्याच नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये जेव्हा आपण financial literacy इंटिग्रेट करू तेव्हा आपण शाळेपासूनच मुलांना सक्षम करतो, तर ते करणं गरजेचं आहे. बँका ह्याच्यासाठी काही काही ॲक्टिव्हिटीज करत असतात, त्या थोड्या मोठ्या स्केलवरती करणं गरजेचं आहे. आणि सरकार जेव्हा प्रत्येक लेवल ऑफ गव्हर्नमेंट, मग सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट आणि लोकल बॉडीज हे तिन्ही एकत्र येऊन त्याच्यासाठी स्ट्रॅटेजी आखतील आणि ती इम्प्लिमेंट करतील तेव्हा प्रत्येक भारतीय हा फायनान्शियली लिटरेट असेल असं अहवाल सादर करतो. धन्यवाद.